माळशिरस विधानसभा मतदारसंघातून अनेक वर्षाच्या संघर्षानंतर आमदारकीचा गुलाल ज्यांना लागला आहे ते माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर आता आपल्या सोबत आहेत. एबी मराठीच्या वतीनं तुमचं खूप खूप त्या ठिकाणी अभिनंदन. खूप वर्षानंतर काल आमदारकीचा गुलाल लागला. आमदार उत्तमराव जानकर यांची काय भावना आहे?
<clears throat> नक्कीच आनंद आहे. या तालुक्यामध्ये संघर्ष करत असताना याही लोकांना जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, सत्तेपासून कोसो दूर आहेत, या लोकांसाठी आपण संघर्षाच्या माध्यमातून परिपूर्ण किंवा परिपूर्ण देऊ शकत नाही. यापेक्षा सत्तेच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांची दुःख जाणणं आणि त्यांना आपलंसं करणं. मी तुमच्यातलाच आहे, मी या चळवळीमधून आलेलो आहे. मला गोरगरिबांची, वंचित, भटके विमुक्त या सगळ्यांची दुःख माहिती आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपल्या घरातला आपला भाऊ, आपला वडील, आपला मुलगा असं एक नातं सगळ्या तालुक्यामध्ये एक चैतन्याचं वातावरण.
दरवेळेस खूप वर्षाचा संघर्ष होता. अगदी 3-4 आमदारकीच्या निवडणुका पराभूत झाल्यानंतर हे कार्यकर्ते भेटायला आणि आता मागा मी आल्यापासून बघतोय कार्यकर्त्यांची रीघ सुरू आहे. त्यावेळेस येणारा भेटायला कार्यकर्ता तो सांत्वनपर येत होता. आज विजयाचा आनंद साजरा. काय फरक वाटतोय उत्तमराव जानकरांना त्यावेळी ती आमदारकीची निवडणुकीच्या निकालानंतरचा दुसरा दिवस आणि आजचा दुसरा दिवस, या 2 दिवसात काय फरक?
नाही, नक्कीच त्यावेळेला <clears throat> गेल्या 20 वर्षापासून ह्या तालुक्यातल्या लोकांचंही स्वप्न होतं की मी आमदार व्हावं आणि असा जिगरबाज संघर्ष योद्धा आमदार असला पाहिजे, आपल्या कामाला आला पाहिजे. आणि त्यामुळं जरी माझा पराभव झाला तरी लोकांना वाटायचं की एक ना एक दिवस हा माणूस जिंकणार. आणि राज्यामध्ये सुनामी आलेले असताना त्या ठिकाणी आम्ही सगळे या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचे 4 आणि शेतकरी कामगार पक्षाचे असे 5 आमदार आम्ही पवार साहेबांच्या विचाराचे या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की वातावरण भयानक अंडर करंट होता, जाणवलं नाही पण पेटीमध्ये ते दिसलं.
त्याला अनुसरून म्हणून मला विचारायचं आहे, अपेक्षित विजय जो होता तो खूप मोठ्या मताधिक्याचा होता, मात्र मिळालेला विजय हा अगदी 13,000 मताने मिळाला. काय त्याचं कारण असेल, कसं बघताय त्याच्याकडे?
नाही, ही लाडकी बहीण हा हे फार सुपरफास्ट आणि जातीय तेढ करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला यश आलं. एका बाजूला मराठा, एका बाजूला ओबीसी आणि या सगळ्याचा परिणाम माझ्या बाबतीत दुप्पट झाला. म्हणजे काय वेगवेगळ्या लोकांनी असं घेतलं, काही ओबीसीने असं घेतलं, त्यामुळे असा अनेक अंगाने परिणाम झाला. आणि लाडकी बहीण मात्र एक तिचा 20% काउंट आला, इतकं तिचं स्पीड होतं.
आणि कल्पनेपलीकडची ही निवडणूक
सुरुवातीपासून राम सातपुते वरील भागातून आघाडीवरती होते. अकलूज सारखं शहर लागल्यानंतर सुद्धा ती आघाडी जी अपेक्षित होती ती तुटली नाही. वेळापूर आणि हा पट्टा लागल्यानंतर ह्या पट्ट्यानं कुठेतरी ती आघाडी तोडली. शेवटी स्थानिकचा जो तुमचा हा जो गट होता, लोक होती, तिथूनच उत्तमराव जानकरांना तारलं गेलं.
नाही, नक्कीच त्या ही आजूबाजूची भोवतीची जी 30-40 गावं आहेत त्यांचा संपर्क नेहमी जास्त येतो. कुठेही माणूस अकलूजला चालला तरी चला चेअरमन आहेत का चहा पिऊ, चला गप्पा मारू, कुठे एखाद्या लग्नाला आले इथं तर चला चेअरमनकडे बसू. एक जवळयाचं नातं आणि जवळीकता आणि जवळची गाव आहेत, त्यामुळे ह्यांचं नेहमी काही अडचण पडली तर चेअरमनकडे जावं, इथं जावं असा त्यांचा जिव्हाळा होता. त्यामुळे वेळापूर आणि परिसरातील या गावाने तारलं आणि म्हणून ही निवडणूक टर्न झाली. नाहीतर निवडणूक जाते का काय, अकलूज ज्या वेळेला पास झालं त्यावेळेला बॅलन्स झिरो झाला होता. आणि मग जसं पश्चिम भागामध्ये विदारक चित्र तयार झालं होतं तसंच याही भागामध्ये आहे का अशी शंका, म्हणजे काळजाचा ठोका चुकवणारी निवडणूक झाली.
काय भावना होती? सकाळपासून लीड येत नव्हतं, गावं संपत चालली होती, अकलूज आलं तरी लीड नव्हतं, मनामध्ये कुठं धाकधूक होती त्यावेळेस उत्तमराव जानकरांच्या मनात नेमकं काय चाललं होतं, आता नेमकी काय मनाची घालमेल होती?
नाही, 1-2 तास असं मन स्तब्ध करणारा विषय होता. पण जय असो पराजय असो <clears throat> मी तो मिनिटात स्वीकारतो. आम्ही पुण्यावरून मुंबईवरून येत होतो, फलटणच्या पलीकडेच आम्ही हे वातावरण बघून थांबलो आणि एक मित्राचं घर होतं त्या ठिकाणी त्यांनी जेवायला केलं होतं. माझ्याबरोबर एक 10-12 सकाळी 2-3 गाड्या होत्या, पण त्यांनी कुणीही जेवले नाही, मी मात्र जेवण केलं. की त्यांना खूप दुःख झालं होतं की त्यांना अन्न म्हणजे खाऊ वाटत नव्हतं. पण मी कधी असं जय झाला पराजय झाला, शेवटी आता लोकांच्या हातामध्ये वातावरणाचा परिणाम आहे, कुणाचं कधी लाट येईल कुणाचं काय होईल सांगता येत नाही. आणि असे लोक आपल्या बरोबर असताना असं घडलं, घडलं तर घडलं, ते आपल्या हातामध्ये काय आहे, ते पेटी बंद होतं म्हणून जेवण केलं. आणि जे असेल ते स्वीकारायचं ही मानसिकता पहिल्यापासून. नाही मिळालं समजा तर पुन्हा अब नाही तो कल, कल नाही तो परसो, 5-10 वर्षांनी कधी ना कधीतरी हे टप्पा गाठायचा असा विषय.
या सगळ्या मानसिकतेतून परत लीड आलं. संध्याकाळी परत कधी नाही ते पहिल्यांदा तुम्ही एकत्र आला होता मोहिते पाटील आणि तुम्ही शिवरत्नवरती परत विजयाचा गुलाल त्या ठिकाणी तुम्ही उधळला, तिथं सभा झाली. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आले, पण कुठेतरी अजून कार्यकर्त्यांची मन तितक्या ताकदीने एकत्र आली नाही, त्याचा काय परिणाम?
नाही, कार्यकर्ते सुद्धा आले, सगळे आले. फक्त मतं गेली कशी, माझ्या स्वतःच्या धानोरे गावामधून ह्या वेळापूरमधून 3-3 हजार मतं त्यांना गेली. म्हणजे पोलिंग एजंट नाही, माणूस नाही, प्रचाराला माणूस नाही, काही नाही.
म्हणजे महिला वर्ग आणि OBC Maratha factor मोठा चालला.
जिल्ह्यामध्ये खरं तर सगळीकडे त्या ठिकाणी परिवर्तनाची वारं होतं. अनेक ठिकाणी नवीन चेहरे तुम्ही आमदार म्हणून, माढ्याला नवीन आमदार, मोहोळला नवीन आमदार, तिकडं सांगोल्याला नवीन चेहरा, माळशिरसचा नवीन चेहरा, या सगळ्या विजयाकडे कसं बघताय? सगळी नवीन चेहरे आता विधानसभेत सोलापूर जिल्ह्यात दिसणार आहे.
नाही, नक्की नक्की त्याला हे आहेत, देवेंद्र कोठे आहेत, ते भारतीय जनता पार्टीत पण नवीनच आहेत. तर अशी <clears throat> नवीन मंडळी नाविन्य आम्हाला शिकता येईल, संघर्ष करता येईल आणि विधिमंडळातला संघर्ष असेल, स्टेजवरचा असेल किंवा राजकारणातला असेल किंवा दैनंदिन इथला संघर्ष असेल, तो संघर्ष एक म्हणजे त्या संघर्षाचा उपयोग विधिमंडळामध्ये सुद्धा होईल आणि सातत्याने या ठिकाणी आपल्याला काम करताना सुद्धा त्याचा चांगला उपयोग करून घेता येईल.
जास्त वेळ घेणार नाही, कार्यकर्ते बाहेर सकाळपासून रेगलेले आहे, शेवटाकडे येईल. संध्याकाळी घरी आला, कुटुंब 25-30 वर्षाच्या कालखंडातला त्या ठिकाणी थोडक्या मतातला पराभव व्हायचा, घरी आल्यानंतर सौभाग्यवती, मुलं, सुना, तुमचे असणारे सहकारी, त्यांची त्यावेळची परिस्थिती आणि रात्री आमदार उत्तमराव घरी आल्यानंतर कुटुंबाची नेमकी काय तुम्हाला बघितल्या बघितल्या रिएक्शन होती आणि तुम्ही त्यांना बघितल्यानंतर काय रिॲक्ट झाला होता?
नक्कीच नक्कीच त्यांना एक अत्यंत समाधान आणि म्हणजे चेअरमन ह्याच्यापर्यंत पोहोचू शकतात त्याचं त्यांच्या मनावरती खूप हे होतं. मला फक्त आतमध्ये आल्यानंतर माझ्या वडिलांची आठवण झाली. वडील हे राजकारणी नव्हते, पण माझ्यापेक्षा 100 पटीने लढाऊ होते. त्यांच्यामध्ये लढण्याची एवढी हिंमत होती, ते कशालाही घाबरत नव्हते. अगदी किती त्यांच्या आयुष्यात त्यांनी 100 मारामारी हातात काठी घेऊन केल्या असतील. म्हणजे अन्यायाविरोधात माझ्यापेक्षा सुद्धा माझ्या वडिलांची भावना किंवा लढवय्येपण हे पराकोटीचं होतं. आणि गेल्या वेळेला वडिलांनी विजय होता होता राहिला माझा. ज्या वेळेला मी 17,000चं मताधिक्य घेऊन आलो आणि इथं अकलूज आणि परिसरामध्ये ते कमी झालं आणि शेवट पराभव झाला 2024 मताने. त्यावेळी वडिलांना वाईट वाटलं, पण वडिलांना मी सांगितलं होतं की हारेंगे और जीतेंगे भी. पण गेल्या 2 वर्षापूर्वी वडिलांचं निधन झालं. वडिलांना हे आनंद या ठिकाणी म्हणजे खूप त्यांचं मन भरून आलं असतं. एक मुलाच्या शौर्याबद्दल, मुलाच्या लढवय्येपणाबद्दल त्यांना गर्व तर होताच होता, पण वडिलांनी मला माझ्या अख्ख्या आयुष्यात माझी मला सुद्धा विचार घेऊ दिली नाही. सगळ्या प्रपंचाचं सगळं ते कधीही मला त्यांनी काम सांगितलं नाही. तू पूर्ण वेळ मोकळा लोकांसाठी आणि तू ह्या तालुक्यासाठी, गावासाठी तू झट.
म्हणजे कालच्या विजयाला वडिलांची अनुपस्थिती होती, ती कुठंतरी जाणवली, त्याची जाणीव काल रात्री झाली.
हा, ते आठवण
काल ते असते तर एवढ्या वर्षाच्या संघर्षाचं फळ म्हणून त्यांनी जवळ घेतलं असतं.
नाही, नक्कीच नक्कीच त्यांचं दर्शन म्हणजे त्यांनी डोळ्यांनी बघणं गरजेचं होतं.
सगळ्या घडामोडीमध्ये काय आता पुढचं वाटचाल कशी असणार आहे? आमदार तर आता उत्तमराव जानकर झालेत, पुढे काय असणार आहे?
हो.
शेवट करूया पुन्हा एक निवांत कधीतरी वेळ काढून कुटुंबासोबत.
हा उत्तमराव जानकर असा म्हणजे हा घडलेला प्राणी आहे की तो हर दरवाजा ठोकून जातो. त्यामुळं सत्ता असो नसो किंवा अनेक मार्ग माझ्यासाठी त्या ठिकाणी खुले झालेले आहेत आमदारकीच्या निमित्तानं. आणि या तालुक्याच्या अपेक्षा, आकांक्षा माझ्या मना म्हणजे माझ्यामध्ये माझ्या रूपाने ते बघतायत. एक जोरदार त्यांच्यासाठी ही एंट्री आहे आणि जोरदारपणानं हा घोडा दौडेल एवढं या निमित्तानं सांगतो.
एक राज्याच्या निकालाकडे कसं बघता? शेवटी एवढं सगळं वातावरण असताना लोकसभेला खूप चांगला महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स असताना अगदी 50च्या घरात तिन्ही पक्ष मिळून त्या ठिकाणी आलेत आणि महायुती अगदी सुसाट त्या ठिकाणी सुटली. या निकालाकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, त्या लाडक्या बहिणीचाच परिणाम आहे आणि हे जे बायफर्केशन झालं जाती जातीमध्ये, त्या दोन्हीचा तो परिणाम आहे. परंतु शेवटी विजय हा विजय असतो, त्यामुळं त्याकडं आपल्याला सकारात्मकच बघावं लागतं. आणि निश्चितपणानं काही सत्ता सरकार असलं नसलं उत्तमराव जानकरला काही फरक पडत नाही. हा संघर्ष योद्धा आहे आणि अजून ताकदीनं त्याच्यासाठी बळ मिळालंय, हत्ती मिळाला आहे हा आमदारकी, आणि तुफान वेगानं आपण यापुढचा कालखंड निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचं काम करू.
निश्चितपणानं त्या ठिकाणी आमदारकी ही लोकांच्या कामासाठी आहे आणि ह्या आमदारकी मिळाल्यानंतर वडील आपले सोबत असायला होते. दुर्दैवानं त्यांना मुलाच्या आमदारकीचा गुलाल त्या ठिकाणी बघता आला नाही, ती खंत त्या ठिकाणी मनामध्ये त्यांच्या कायम आहे. मात्र मिळालेली आमदारकी लोकांच्यासाठी असेल आणि त्या पद्धतीनं पुढची आपली वाटचाल असेल असा आमदार उत्तमराव जानकर यांनी सांगितलेलं आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी एबी मराठीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.